गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव दोन हजार पंचवीस या उपक्रमाअंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आयोजित महाराष्ट्र गौरव रथयात्रा मराठवाडा विभागातील धाराशिव जिल्ह्यातील उमरगा चौरस्ता येथे मंगळवारी तारीख एकोणतीस रोजी सायंकाळच्या सुमारास दाखल झाली असता उमरगा लोहारा तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी भव्य आणि जल्लोषात त्याचे स्वागत केले. महाराष्ट्र राज्याला पासष्ट वर्ष पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर राज्यातील गडकिल्ल्यांची माती व पवित्र नद्यांचे पाणी एकत्रित करीत समारोपीय समारंभ भव्य दिव्य पद्धतीने साजरा करण्यात येणार आहे. त्याच अनुषंगाने या रथयात्रेच्या निमित्ताने झालेल्या स्वागत सोहळ्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शिक्षक आमदार तथा रथयात्रा समन्वयक विक्रम काळे यांनी भूषवले, तर प्रदेश उपाध्यक्ष सुरेश बिराजदार यांचे यावेळी विशेष मार्गदर्शन लाभले. सुरेश बिराजदार यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की, महाराष्ट्राची संस्कृती, परंपरा आणि अभिमानास्पद इतिहास देशासमोर मांडण्यासाठी ही रथयात्रा एक प्रभावी माध्यम ठरत आहे. गौरवशाली महाराष्ट्र ही संकल्पना फक्त शब्दात न राहता कृतीत उतरवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सदैव पुढे असतो. उमरगा लोहारा येथील कार्यकर्त्यांचा उत्साह पाहून समाधान वाटते. हा महाराष्ट्राचा गौरव सर्वदूर पोहोचवणारा उपक्रम ठरेल. तर रथयात्रा समन्वयक शिक्षक आमदार विक्रम काळे यांनी बोलताना सांगितले की, ही रथयात्रा केवळ एक राजकीय उपक्रम नसून ती महाराष्ट्राच्या शौर्य, परंपरा आणि सांस्कृतिक वैभवाचे प्रतीक आहे. यातून ग्रामीण भागातील नागरिकांमध्ये इतिहासाची जाणीव निर्माण करणे, सांस्कृतिक एकात्मता वृद्धिंगत करणे हे प्रमुख उद्दिष्ट आहे. ही यात्रा सर्व जिल्ह्यांमध्ये पोहोचून युवकांमध्ये प्रेरणा निर्माण करत आहे. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक लोहारा तालुकाध्यक्ष सुनील साळुंके यांनी केले. सूत्रसंचालन अमोल पाटील यांनी तर आभार प्रदर्शन उमरगा तालुकाध्यक्ष बाबा जाफरी यांनी केले. या स्वागत सोहळ्याला प्रदेश सरचिटणीस शिवानंद हेंगणे, ओबीसी सेल प्रदेशाध्यक्ष कल्याणराव आखाडे, तसेच प्राचार्य दत्ता इंगळे, जालिंदर भाऊ कोकणे, किशोर नाना साठे, शमशोद्दीन जमादार यांच्यासह उमरगा लोहारा तालुक्यातील विविध सेलचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुरुम शहर व उमरगा तालुका परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.